News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
कारागृहातील बंद्यांना व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीनं शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, ऐतिहासिक, विज्ञान आदी क्षेत्रातील प्रसिद्ध पुस्तके संगणकावर PDF स्वरूपात वाचण्यासाठी उपलब्ध व्हावीत, यासाठी येरवडा मध्यवर्ती कारागृहामध्ये ई लायब्ररीची सुविधा सुरू करण्यात आली असून या लायब्ररीचे उद्घाटन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश M. K. Mahajan यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश SP Ponkshe, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव सोनल पाटील, येरवडा मध्यवर्ती कारागृहाचे अधीक्षक सुनील ढमाळ, उपअधीक्षक डॉक्टर भाईदास ढोले, PP Kadam, R E. Gaikwad, MH Jagtap, वरिष्ठ तुरुंग अधिकारी आनंदा कांदे आदी उपस्थित होते. कारागृहातील बंद्यांसाठी ई लायब्ररी हा उपक्रम अप्पर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा अमिताभ गुप्ता आणि विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्या संकल्पनेतून आणि पश्चिम विभागाच्या कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. या ई लायब्ररीमध्ये विविध पुस्तके PDF स्वरूपात संगणकावर बंद्यांना वाचण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली असून या उपक्रमामुळे बंद्यांमध्ये सकारात्मक भावना वृद्धिंगत होण्यास निश्चितच मदत होणार आहे, असे कारागृहाच्या वतीनं कळवण्यात आलंय. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी करण ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.